आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असून यामुळे ग्रामीण भागाची लाईफलाईन असलेल्या महामंडळाच्या एसटी बंद असल्याने ग्रामीण भागातील नागरिकांची मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळते. पालघर जिल्ह्यात देखील आठही आगारांमध्ये हा संप पुकारला असून कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी केली होती. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्या यासह इतर सहा मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आला असून पालघरसारख्या ग्रामीण भागात दळणवळणाचा महत्त्वाचा दुवा असलेली एसटी बंद असल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांचे मोठे हाल झालेले पाहायला मिळाले.
नाहीतर खुर्च्या खाली करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन
हमारी ताकद.
हम सब.
आमच्या प्रमुख मागणी एकच आहे की आम्हाला एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी सरकार एवढं पगार मिळावा आणि हीच आमची प्रमुख मागणी आहे. तसेच कॅशलेस, जसे पोलीस खात्याला, इतर खात्याला जसे कॅशलेस मेडिकल कॅम्प दिलेला आहे, तो आम्हालाही मिळावा, अशी आमची ही प्रमुख मागणी आहे. ह्या मागणीकरता आम्ही 9 ऑगस्टची धरणे आंदोलनाची नोटीस सरकारला बजावली होती. त्या नोटीसीवरती मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी 7 ऑगस्ट रोजी आमची मीटिंग बोलावली. मीटिंगमध्ये आम्हाला लेखी पत्र दिलं की 20 ऑगस्टला आम्ही तुमच्याबरोबर फायनल डिसिजनची मीटिंग करू. परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी 20 तारखेला सुद्धा आमची मीटिंग काही घेतलेली नाही. परत आम्हाला 28 तारीख दिली, 28 तारखेलाही मीटिंग घेतली नाही. त्याच वेळेला आम्ही 3 सप्टेंबरला पुन्हा धरणे आंदोलन करू अशी नोटीस बजावली होती आम्ही सरकारला. 2 तारीख झाली, 2 तारखेला सुद्धा सरकारने आमच्या मागण्याकडे काही लक्ष दिलं नाही. शेवट नाईलाजास्तव आम्हाला हा धरणे आंदोलन पुकारण्यास सरकारनेच आम्हाला भाग पाडलेला आहे. आणि आता ऐन गणेशोत्सव आहे, गणेशोत्सवामध्ये सरकारला प्रवाशांना जी गैरसोय होणार आहे, कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची जी गैरसोय होणार आहे, त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे. आमचा याच्यात काही प्रवाशांना आम्हाला वेठीस धरण्याचा आमचा कुठलाही हेतू नव्हता, परंतु सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव हा धरणे आंदोलनात सहभागी व्हावा लागला आहे. त्यामुळे आम्ही ह्या धरणे आंदोलनावर ठाम आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही याच्यावर ठाम राहणार.